सूचना दिल्याप्रमाणे आज आपण लाईव्ह आलेलो आहे. जे कोणी लाईव्ह असतील त्यांनी कृपया लाईक करा या लाईव्हला, कमेंटही करू शकता. माझा आवाज ऐकू येतोय का पहा. आज आपण अतिशय महत्त्वाच्या अशा विषयावरती डिस्कशन करणार आहोत. जे कोणी दिसत असेल त्यांनी कृपया लाईक करा. आवाज येतोय का नाही मला सांगा. मला आवाज येतोय का नाही हे कळल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. आवाज ऐकू येत असेल तर लाईक करा किंवा हो येतोय असं टाईप करा किंवा येस टाईप करा. जे कोणी हा व्हिडिओ पाहत असेल, आवाज ऐकू येतोय का कृपया. आपण पुढचं डिस्कशन करणार आहोत. अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ असणार आहे. erectile dysfunction म्हणजे ताठरता न येणं. पुरुषांच्या या समस्यांवरती आपण योग्य ती आणि खरी माहिती, शास्त्रीय माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील तरी देखील विचारून ठेवा. येस, आवाज येतोय I think. ठीक आहे, अजून एक दोन लाईक आले तर मला आवडेल. कृपया 8 जण दिसतात मला, लाईक करा. तुमच्यासाठीच व्हिडिओ आहे. व्हिडिओला लाईक करा, कृपया लाईक करा. येस, खाली व्हिडिओला लाईक बटन दिसत असेल तर लाईक करा. लवकरच आपण चालू करणार आहोत. येस, erectile dysfunction म्हणजे पुरुषांच्या लिंगात ताठरता न येणं हा शब्दशः याचा अर्थ आहे. ताठरता येत नाही. काही जणांना हा प्रॉब्लेम किंवा ही समस्या शारीरिक संबंध करण्यापूर्वी जाणवते, काही जणांना शारीरिक संबंध करत असताना ही समस्या जाणवते, काही जणांना तर ताठरता येतच नाही. अशा प्रकारची ही समस्या erectile dysfunction, ताठरता न येणे याबाबत आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. या आजाराची किंवा या समस्याची 3 प्रमुख कारणे असतात. जर व्यवस्थित विचार केला तर कोणती 3 कारणे असतात? तर एक म्हणजे पुरुषांच्या त्या अवयवापर्यंत म्हणजेच लिंगात पुरेसा रक्तपुरवठा पोचत नाही, म्हणजे ब्लड फ्लो जो असतो तो येनकेन प्रकारे तो रक्तप्रवाह लिंगापर्यंत प्रॉपर नाही पोचला तरी देखील इरेक्शन येत नाही, म्हणजे ताठरता येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे नर्व सप्लाय. जो मेंदू आणि लिंग यांच्यामध्ये जे नर्व सिग्नल काम करायला पाहिजे ते व्यवस्थितरित्या कार्य करत नाही, तो स्टिम्युलेशन त्याला प्रॉपर मिळत नाही आणि इरेक्शन त्यामुळे येत नाही. हे झालं दुसरं कारण. तिसरं हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं कारण आहे. तिसरं कारण कोणतं, तर पेनिसच्या म्हणजे त्या लिंगाच्या आजूबाजूच्या ज्या मसल्स असतात, ज्या सपोर्ट करत असतात लिंगाला, त्या सपोर्ट करणाऱ्या मसल्समध्ये मांसपेशी जर त्या शिथिल झाल्या, त्यांच्यामध्ये जर स्ट्रेंथ, ताकद व्यवस्थित नाही राहिली, मसल वीक झाल्या, तर या तीन कारणास्तव इरेक्शन प्रॉपर येत नाही. त्यालाच erectile dysfunction असं म्हटलं जातं. आता या तीन कारणं तुम्ही व्यवस्थित पाहिली, या तीन कारणानुसार, या प्रमुख तीन कारणांवरून त्याचे काही प्रकार पडतात. बऱ्याच जणांना माहीत नसेल तर सांगतो की इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये सुद्धा टाईप्स आहेत, प्रकार पडतात. पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे ऑर्गॅनिक. ऑर्गॅनिक, त्याला ऑर्गॅनिक काय म्हटलं जातं, तर या प्रकारामध्ये ब्लड फ्लो हा प्रॉपर लिंगापर्यंत पोहोचत नाही, त्याच्यामध्ये रक्तसंचार व्यवस्थित होत नाही. मग तो रक्तप्रवाह का पोचत नाही, तर यासाठी काही आजार देखील कारणीभूत असतात. ते म्हणजे अतिलठ्ठपणा, दुसरी गोष्ट म्हणजे उच्च रक्तदाब, तिसरी गोष्ट म्हणजे डायबिटीस, यासारखी विविध आजार झाले. त्या आजारांच्या कारणांमुळे किंवा त्या आजारांच्या परिणामास्तव रक्तप्रवाह तिथपर्यंत पोहोचत नाही. हे झालं ऑर्गेनिक. याचबरोबर जर तुम्हाला स्मोकिंग सारखं व्यसन असेल, स्मोकिंगची सवय असेल, धूम्रपानाची सवय असेल, तर स्मोकिंग काय करतं, तर त्या रक्तवाहिन्यामधील आतील जी पोकळी आहे ती पोकळी जी आहे ती लहान करतं, बारीक करतं. त्याच्यातून रक्तप्रवाह जो जितक्या प्रमाणात लिंगापर्यंत जायला पाहिजे तितक्या प्रमाणात तो जात नाही. त्यामुळे अपुऱ्या रक्तपुरवठ्याच्या अभावी, म्हणजे प्रॉपर ब्लड सप्लाय न पोचल्यामुळे ऑर्गॅनिक प्रकारचा erectile dysfunction होतो. हा झाला एक प्रकार. दुसरं जे कारण असतं ते म्हणजे सायकोजेनिक. बरेच जण म्हणतात, सर मला याच्यापैकी काहीच आजार नाही, मला बीपी नाही, शुगर नाही, मी जाडही नाही, असा कोणताच आजार नाही मला, तरी देखील माझ्यासोबत असं का होतं? तर तो जो प्रकार असतो तो प्रकार म्हणजे सायकोजेनिक. सायकोजेनिक याचा अर्थ की स्ट्रेस, डिप्रेशन, सतत चिंतन करणं, ताणतणावाखाली राहणं, एन्झायटी, सततची चिंता राहणं किंवा आपापसातील नाती जी असतात, नवरा बायकोचं नातं, रिलेशनशिप इश्यू, यांच्यामध्ये कुठेतरी संवाद तुटायला लागलेला असतो, त्यांच्यामध्ये वादविवाद होऊ लागलेले असतात, परफॉर्मन्सचं प्रेशर असतं, बेडमध्ये जाण्यापूर्वी आपल्या डोक्यावर टेन्शन असतं, त्याला परफॉर्मन्स एन्झायटी असं म्हटलं जातं की आपला परफॉर्मन्स व्यवस्थित होईल का नाही. याला देखील हे देखील कारण जे असतं ते सायकोजेनिक इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये होतं. म्हणजे पहिला ऑर्गॅनिक पाहिला, दुसरा जो आहे की वेगळ्या काही समस्या नाहीत, इतर आजार नाहीत, तरी देखील मला का होतं, तर ते सायकोजेनिक. आणि तिसरं जे कारण असतं ते म्हणजे मिक्स. काही जणांना <clears throat> असं म्हणत नाही की बऱ्याचदा काय होतं की यंग मुलांमध्ये सायकोजेनिक हे प्रमाण जास्त आढळून येतं, परंतु याचा अर्थ यंग मुलांमध्येच दरवेळेस आढळतं असं नाही. काही मध्यम वयाच्या माणसामध्ये सुद्धा आढळून येऊ शकतं. मध्यम वयाच्या माणसामध्ये मिक्स प्रकारचं, त्याला तिसरा प्रकार जो आहे मिक्स, कधी ऑर्गॅनिक तर कधी सायकोजेनिक, अशा प्रकारे मिक्स प्रकारचं हे erectile dysfunction आढळू शकतं. जर एजचा विचार करायला गेलं तर सायकोजेनिक म्हणजे मानसिक कारणास्तव जे erectile dysfunction आढळून येतं त्याचं वयोगट साधारणतः 20 ते 40 वयोगटातील ह्या तरुण व्यक्तींना इतर आजार असण्याची शक्यता कमी असते, परंतु सायकोलॉजिकल कारणास्तव हे मेजर कारण असू शकतं. तर 20 ते 40 वयोगटाबद्दल. 40 ते 60 वयोगटामध्ये मिक्स्ड म्हणजे काही आजार पण आणि काही सायकोजेनिक पण, या कारणास्तव 40 ते 60 वयोगटात हे erectile dysfunction आढळू शकतो. आणि तिसरं, 60 पेक्षा अधिक ज्यांचं वय झालंय, वृद्ध व्यक्ती आहेत, अशा व्यक्तीमध्ये मेजरली प्रमुखतः वेगवेगळे आजार जडतात, वेगवेगळे आजार जडू शकतात. कुणाला बीपी, कुणाला शुगर, इतर लिव्हर, किडनी, वेगवेगळे हॉर्मोनल वेगवेगळे आजार जळतात आणि त्या आजारांच्या कारणास्तव देखील त्यांचं हे इरेक्शन हे कमी होऊ शकतं. त्यांच्यामध्ये हा ऑर्गॅनिक प्रकारचा erectile dysfunction जास्त प्रमाणात आढळून येतो. हे झालं इथपर्यंत. आता बरेच जण प्रश्न विचारतात, सर नेमकं erectile dysfunction म्हणायचं कधी, आम्हाला हा आजार झालाय हे म्हणायचं कधी erectile dysfunction? 1 ते 2 वेळा आमची ताठरता निघून गेली आणि तर मग आम्हाला erectile dysfunction झालं का? तर असं बिलकुल नाही. erectile dysfunction लेबल करण्यापूर्वी महत्त्वाची गोष्ट ऐकून घ्या. हा त्रास तुम्हाला साधारण गेल्या 3 ते 6 महिन्यापासून, लक्षपूर्वक आहे का, गेल्या 3 ते 6 महिन्यापेक्षा जास्त वेळा हा त्रास जाणून आलेला आहे. कमीत कमी 3 महिने झाले तुम्ही या समस्येतून जात आहात, इरेक्शन येत नाही. आणि या 3 महिन्यामध्ये किंवा या 3 ते 6 महिन्यामध्ये जितक्या वेळा तुम्ही प्रयत्न केला शारीरिक संबंध करण्याचा आणि त्याच्यामध्ये तुम्ही 70 ते 75% अपयशी झाला, म्हणजे 70 ते 75% वेळा तुम्हाला हा प्रॉब्लेम आला, तर मग तुम्हाला erectile dysfunction आहे असं समजण्यात येतं. यावेळी तुम्हाला डॉक्टरांकडे जाण्याची गरज असते. योग्य त्या डॉक्टरांकडे गेल्यानंतर तुम्हाला योग्य त्यावेळी तुम्हाला उपचार मिळू शकतात. ओके, तर erectile dysfunction कधी म्हणायचं? जेव्हा 3 ते 6 महिन्यापासून हा त्रास होतोय आणि गेल्या 3 ते 6 महिन्यामध्ये तुम्हाला 70 ते 75% वेळा असा अनुभव आला असेल तर तेव्हा तुम्हाला erectile dysfunction असं म्हटलं जातं. मी तर सांगेल की ज्यांचं वय 40 आहे त्यांना एक महत्त्वाचा सल्ला देतो की केवळ त्याला तुम्ही एक लैंगिक समस्या समजू नका. माझ्या मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितले, ज्यांचं वय 40 आहे त्याच्या पुढे गेलेलं आहे आणि त्यांना वारंवार अशी समस्या येत असेल तर त्यांनी कृपया याला केवळ लैंगिक समस्या आहे असं समजू नका. का तर इरेक्शन जाणं किंवा इरेक्शन अधूनमधून न येणं हे इतर आजारांचं एक लक्षण असू शकतं. म्हणजे वेगवेगळे जे इतर आजार असतील त्या आजारांचं देखील लक्षण असू शकतं. त्यामुळे केवळ लैंगिक समस्या असं त्याला गृहीत धरू नका. तर त्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, तर काही महत्त्वाच्या टेस्ट आहेत, जरा लक्षपूर्वक ऐका. काही महत्त्वाच्या टेस्ट आहेत, त्या टेस्ट मी सांगतो. बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की काय टेस्ट करायचं. पहिली म्हणजे 40 वयोगट झाल्यानंतर सर्वसाधारणपणे वर्षभरातून एकदा टेस्ट करून घ्यायला काही हरकत नाही. पहिली जी म्हणजे CBC म्हणजे कम्प्लीट ब्लड काउंट, त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन, रक्तपेशी ह्या सगळ्या गोष्टी कळतात. दुसरी गोष्ट random blood sugar random तुम्ही करू शकता. तिसरी गोष्ट HbA1c ही नावाची एक टेस्ट आहे, याच्यामध्ये मागील 2 ते 3 महिन्यातली शुगर तपासली जाते. ही टेस्ट अतिशय महत्त्वाची आहे, 40 नंतर करायला काही हरकत नाही, कारण बऱ्याचदा आपली रँडमची शुगर ही नॉर्मल येते, त्यामुळे ती करायला HbA1c करायला काही हरकत नाही. त्यानंतर लिपिड प्रोफाईल, याच्यामध्ये तुमचं कोलेस्टेरॉल, ट्रायग्लिसराइड्स हे चेक केलं जातं. त्यानंतर थायरॉइडची test, TFT thyroid function test करू शकता. त्यानंतर लिव्हर फंक्शन टेस्ट, त्यानंतर रिनल फंक्शन टेस्ट म्हणजे किडनीची तपासणी करू शकता. यानंतर मी तुम्हाला एक इथं प्रकर्षाने सांगतो की बऱ्याच जणांना साध्या एक 2 टेस्ट जर केल्या तर बऱ्याच जणांना आढळून येईल की व्हिटॅमिन B12 आणि व्हिटॅमिन D3 या जर टेस्ट केल्या तर बऱ्याच जणांना याची कमतरता असते. साधं व्हिटॅमिन B12ची आणि व्हिटॅमिन Dची डॉक्टरांच्या सल्ल्याने गोळी चालू केली तर काही जणांमध्ये फरक दिसायला जाणून येतो. विशेषतः यंग मुलांमध्ये सुद्धा हा फरक लवकर जाणून दिसून येतो. त्यामुळे व्हिटॅमिन B12ची एक टेस्ट करू शकता, व्हिटॅमिन D3ची एक टेस्ट करू शकता. याचबरोबर पुरुषांचा जो हॉर्मोन आहे त्याला टेस्टोस्टेरॉन असं म्हटलं जातं, अतिशय महत्त्वाचा हॉर्मोन आहे. वयोमानानुसार त्याची लेवल कमी होऊ शकते, त्यामुळे तोही महत्त्वाचा आहे. सकाळचं जे मॉर्निंग इरेक्शन होतं त्यामध्ये टेस्टोस्टेरॉनचा देखील अतिशय महत्त्वाचा रोल आहे, त्यामुळे टेस्टोस्टेरॉनची तपासणी करू शकता. आणि याचबरोबर दुसरा एक हॉर्मोन आहे प्रोलॅक्टिन. मी जवळजवळ आत्ता सांगितलेलं एक 10 ते 12 टेस्ट तुम्ही वर्षभरातून एकदा करायला काही हरकत नाही. निदान आपल्याला कळेल की काय डिफिशियन्सी आहे, काय कमतरता आहे, हेही कळून जाईल. याचबरोबर बहुसंख्य जण विचारतात की पेनाईल डॉपलर टेस्ट करू का, हे पेनिसमधील किंवा लिंगामधील रक्तपुरवठा व्यवस्थित चालतो का नाही या संबंधित टेस्ट आहे. थोडीशी कॉस्टली असती टेस्ट, परंतु मी सांगेल की ही तपासणी करायची असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने करावी. खरंच त्याची आवश्यकता आहे का? जर आवश्यकता असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही ती करू शकता. आता बऱ्यापैकी तुम्हाला ही माहिती सांगून दिली आहे. बऱ्याचदा आता विचारलं जातं की ट्रीटमेंट काय करायची. माझं नेहमीच वाक्य आहे, तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये जवळजवळ सांगतो की स्वतःमध्ये बदल करणं अतिशय महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाचं आहे स्वतःमध्ये बदल. तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता. तुम्ही कमेंट करा, तुमचे प्रश्न आले तर मला शक्य असेल तर या ठिकाणी मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. बऱ्याच जणांनी येस येस वगैरे आवाज ऐकू येतोय, छान. I think सगळ्यांना ऐकू येतंय. परंतु तुम्ही जर काही प्रश्न विचारले तर हे वन वे कम्युनिकेशन होणार नाही, तुमच्याकडून पण आलं पाहिजे. मला वाटतंय अशा प्रकारचं लाईव्ह मी करतो, तुमच्या माहितीस्तव चांगली माहिती देण्याचा मी प्रयत्न करतोय. ज्या ज्या वेळेस शक्य होईल त्या त्या वेळेस मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या दृष्टीने जेवढं काही आज काल जेवढा वेळ मिळाला की एक दिवस अगोदर सूचना कल्पना देऊन तुम्हाला लाईव्ह मी आलेलो आहे. इथून पुढे हे ज्या ज्या वेळेस शक्य होईल मी प्रयत्न करेल. बऱ्याच कमेंटची, जवळजवळ सगळ्या कमेंटची मी उत्तर देत असतो. तुम्ही जर व्हिडिओच्या खाली कमेंट्स वाचल्या तर अगदी सविस्तर उत्तर देत असतो. तुमच्याकडून पण प्रतिसाद येऊ द्या, तुमच्या काही कमेंट्स असतील तर विचारा, <clears throat> तर त्यानुसार आपण पुढे त्या कमेंटचे आन्सर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. तुमच्याकडूनही प्रतिसाद येऊ द्या आणि केवळ लैंगिक समस्या समजू नका, याला सारासार विचार करा. आपले सर्व व्हिडिओ हे माहितीपूर्ण असतात, अभ्यासपूर्ण असतात. व्हिडिओ व्यवस्थित ऐका. बऱ्याचदा काही काही लोक व्यवस्थित टायटलही न वाचता कमेंट्स करतात, त्याबद्दल काही दुमत नाही, परंतु बऱ्याचदा काही सगळं कव्हर झालेलं असतं. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक जर ऐकलं आणि तरी देखील तुमच्या काही शंका असतील तर नक्की आपण उत्तर देतो. तुम्ही कमेंट्स पाहत जावा, आन्सर दिलेली आहे. पहिली गोष्ट म्हणजे स्वतःमध्ये बदल करणं खूप गरजेचं असतं. सकाळी लवकर उठणं, रात्री लवकर झोपणं, नियमित सकाळी उठून किमान अर्धा तास व्यायाम करायला पाहिजे.
याशिवाय मी तुम्हाला एक किगल एक्सरसाइजचा एक बेसिक कन्सेप्ट सांगितला की बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. जे नवीन असतील त्यांच्यासाठी थोडक्यात इथे शॉर्टमध्ये सांगतो. आपली हे सपोज मल विसर्जनाची जागा आहे, संडासची जागा आहे, ती घट्ट पकडायची आहे आणि साधारण 5 सेकंद होल्ड करायची आहे. 1 2 3 4 5, त्यानंतर सोडून द्यायचे आहे. पुन्हा 5 सेकंद थांबायचं आहे, होल्ड करायचे आहे. 1 2 3 4 5, पुन्हा सोडायचं आहे. पुन्हा 5 सेकंद थांबून पुन्हा होल्ड करायचे आहे. 1 2 3 4 5, असे 5-5 सेकंदाचे 3 सेट तुम्ही सकाळ, दुपार, रात्री करू शकता. चौथा सेट तुम्ही कसा करायचा आहे, पकडायची सोडायची, पकडायची सोडायची, पकडायची सोडायची, असे 10 वेळा करायचे. 10-10 वेळाचे 3 सेट, सकाळी 3 सेट, दुपारी 3 सेट, रात्री 3 सेट करू शकता. उभा राहून करू शकता, बसून करू शकता, झोपून करू शकता, काही हरकत नाही. मात्र आठवड्यातून 2 दिवस रेस्ट घ्यायची आहे, 3 दिवसातून एकदा विश्रांती घ्यायची आहे. त्याला ओव्हर ट्रेनिंग पण होता कामा नये, जास्त स्टिम्युलेशन पण देता कामा नये. 3 दिवसातून एकदा रेस्ट घेणं आवश्यक आहे. हा व्यायाम प्रकार आहे, याला किगल एक्सरसाइज असं म्हटलं जातं. योगशास्त्रात मूलबंध लावणं असं म्हटलं जातं. हाही अतिशय महत्त्वाचा असा व्यायाम प्रकार आहे. सकाळी लवकर उठा, किमान अर्धा तास व्यायाम करा. तुम्हाला जो आवडते तो व्यायाम करा. योगासनं करा, पुशअप मारा, तुम्हाला शारीरिक ॲक्टिव्हिटी जेवढी करता येईल तेवढी करू शकता. अर्धा तास हा करा. त्यानंतर हा किगल एक्सरसाइजचा व्यायाम करा. एक 5 ते 10 मिनिटं तुम्हाला ध्यानस्थ बसता आलं, मेडिटेशन करता आलं तर अतिउत्तम, हेही करा. त्यानंतर सूर्यप्रकाशात किमान अर्धा तास सकाळच्या कोवळ्या सूर्यप्रकाशात बसा. मी तुम्हाला सांगू का, हे सगळ्यात महत्त्वाचं, आत्ता जे सांगतो बऱ्याच जणांना वाटत असेल की काय हे सांगताय, परंतु हे अतिशय महत्त्वाचं आहे. या गोष्टी जर तुम्ही एकत्र केल्या तर तुम्ही जे ट्रीटमेंट घेणार असेल त्यांना आणखी फरक पडणार आहे. यानंतर तुमचं जेवण हे पोषक हवंच. जगात मी मागच्या व्हिडिओत पण सांगितले की भाजी भाकरी खाऊन सुद्धा तुम्ही निरोगी राहू शकता, असं काही नाही, परंतु जेवण हे तुम्ही वेळेवर केलं पाहिजे. पहिलं अन्न पचल्यानंतर दुसरं अन्न खायला पाहिजे, आपल्या शरीराला कळलं पाहिजे. दुपारी एकदा आणि रात्री एकदा 2 वेळेचं चांगलं जेवण केलं पाहिजे. पहिलं अन्न पचल्यानंतर दुसरं अन्न घेतलं पाहिजे. त्यानंतर दिवसभरात पाणी योग्य प्रमाणात पाणी पिलं पाहिजे. जेवताना थोडं थोडं पाणी प्या, जेवताना भरपूर पाणी प्यायची आवश्यकता नाही, थोडं थोडं पाणी प्या, परंतु दिवसभरात मात्र पुरेशा प्रमाणात पाणी प्यायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यसनांच्या आहारी जाऊ नका. विशेषतः स्मोकिंग, तंबाखू यासारखी व्यसनं जे आहे ते erectile dysfunction होण्यास कारणीभूत ठरतात. याचा अर्थ अल्कोहोल घ्यायचं असंही बिलकुल नाही, कोणतंच व्यसन शरीरासाठी चांगलं नाही, परंतु विशेषतः स्मोकिंगने तुमच्या रक्तवाहिन्या आतल्या ज्या आहेत त्या बारीक होत जातात, रक्तपुरवठा व्यवस्थित मिळत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चिंताग्रस्त राहू नका आणि रात्रीची पुरेशी झोप, ज्यांची रात्रीची पुरेशी झोप चांगली होतं त्यांना मॉर्निंग इरेक्शन देखील उत्तम येतं. त्यामुळे रात्री पुरेशी झोप घ्यायची आहे. रात्रीची पुरेशी झोप झाली तर तुम्हाला सकाळी पण फ्रेश वाटणार आहे आणि एकंदरीत तुमचं आरोग्य निरोगी राहणार आहे. यानंतर बऱ्याचदा विचारलं जातं की घरगुती उपाय.
घरगुती उपाय मी सुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये सांगतो. घरगुती उपाय करायला काही हरकत नाही, करत जावा. घरगुती उपाय देखील महत्त्वाचे आहेत. जीवनशैलीत योग्य ते बदल करा, घरगुती उपाय करा. घरगुती उपायामध्ये मी सांगेल की सातत्य ठेवा. एक दिवस केला आणि परत नंतर सोडून दिले असं नाही. जेवढ्या दिवस माझ्या व्हिडिओमध्ये तर मी सविस्तर सांगितलं, तर जितके दिवस करायचे तितके दिवस सांगितलेलं असतं. बरेचसे घरगुती उपाय सांगितलेले आहे. व्हिडिओ व्यवस्थित पाहत जावा. घरगुती उपाय करू शकतो. जीवनशैलीमध्ये बदल, घरगुती उपाय हे करू शकता. याचबरोबर आवश्यक त्या व्हिटॅमिनची कमतरता जर तुम्हाला व्हिटॅमिनची असेल तर त्या व्हिटॅमिनच्या गोळ्या सुद्धा तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ शकता. माझं प्रामाणिक मत आहे की पहिले तुम्ही स्वतःमध्ये बदल करा. दुसरं गोष्ट म्हणजे घरगुती उपाय करा. तिसरी गोष्ट म्हणजे ज्या व्हिटॅमिनची कमतरता आहे ते घेऊ शकता. आणि चौथी गोष्ट म्हणजे हे सगळं करून देखील तुम्हाला अपेक्षित रिझल्ट नसतील तर तुम्ही योग्य त्या डॉक्टरांकडे जावा. डॉक्टरांच्या सहाय्याने तुम्ही योग्य ते ट्रीटमेंट घेऊ शकता. ॲलोपॅथी घ्यायची, आयुर्वेदिक घ्यायची हे तुमच्यावरती निर्भर करतं. तुम्हाला जे योग्य वाटते ती ट्रीटमेंट घेऊ शकता. परंतु कोणतीही ट्रीटमेंट जर घेत असाल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या. माझं वैयक्तिक मत विचाराल तर जीवनशैलीमध्ये बदल करा, घरगुती उपाय करा, सप्लिमेंट व्हिटॅमिनची आवश्यकता डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या. सर्वप्रथम आयुर्वेदिक उपाय करून पहा, तरी देखील नसेल तुम्हाला फरक पडेल तर इंटिग्रेटेड पण जाऊ शकता. काही ॲलोपॅथी, आयुर्वेदिक अशा संयुक्त उपचार पद्धतीने सुद्धा जाऊ शकता. फक्त एवढंच की डॉक्टर निवडण्याचा अधिकार तुमचा आहे. तुम्हाला जो योग्य डॉक्टर वाटतो त्यांच्याकडे तुम्ही गेलं पाहिजे. डॉक्टर निवडण्याचा हक्क तुमचा आहे, अधिकार तुमचा आहे. परंतु डॉक्टरकडे ज्यावेळेस गेल्यानंतर तुम्हाला डॉक्टरने तुमची ट्रीटमेंट, योग्य ती ट्रीटमेंट समजावून सांगणं खूप महत्त्वाचं असतं. काय ट्रीटमेंट करणार आहोत आपण, तुमची व्यवस्थित हिस्ट्री घेणं खूप गरजेचं आहे आणि ती घेतल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित उपचार पद्धती समजून सांगणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर गेला तर लवकरात लवकर तुम्हाला <clears throat> result दिसून येणार आहे. आणि मी पुन्हा सांगतो की लाजू नका, घाबरू नका, लपून छपून चोरून कुठेही ट्रीटमेंट घ्यायला जाऊ नका आणि निसंकोचपणे डॉक्टरांशी संपर्क करा. शक्यतो फोनवरती पण उपचार घेणं टाळा. शक्य असेल तर क्लिनिकमध्ये भेट द्या आणि त्या डॉक्टरांना जाऊन समक्ष भेटा. अगदीच अशक्य असेल तर फेस टू फेस ऑनलाईन जर असेल तर तशी काही सुविधा असेल तर तसं करा. परंतु लपून छपून मोबाईलवरती, कुणाच्या तरी मित्राच्या फोनवरती, माझ्या मित्राला पाहिजे मला नाही, असं बरेचसे प्रकार असतात. याच्यातून थोडंसं बाहेर पडा आणि त्या दृष्टीने तुम्ही तो योग्य त्या डॉक्टरांचं मार्गदर्शन घेऊन वेळेस ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात करा. मी बराच वेळ झाला मी बोलतोय, तुमच्या कमेंट्स येऊ द्या. कमेंट्स असतील काही तर आपण त्यांचे आन्सर देऊया. लपून राहू नका, छपून राहू नका, योग्य ते मार्गदर्शन घ्या. आजकाल यूट्यूबवरती मी तुम्हाला सांगतो, चुकीचे पद्धतीचे चित्र, चुकीच्या पद्धतीचे टायटल, चुकीच्या पद्धतीचे थंबनेल, चुकीच्या पद्धतीची माहिती देणारी बरीचशी माणसं असतात.
काही जण डॉक्टर आहे असं भासवतात, तर अशा गोष्टींपासून दूर राहा. दरवेळी तुम्हाला प्रत्यक्ष तिथेच उपचार करायची आवश्यकता असते नाही. तुम्ही <clears throat> काही गोष्टी स्वतः समजून घ्या आणि त्या दृष्टीने योग्य त्या डॉक्टरांचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही पुढे ट्रीटमेंट करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही मार्गदर्शन घ्यावं असं मला वाटतंय. तुमचे बघूया आता काय. ठीक आहे, तुमच्या कमेंट्स घेऊन ठेवा, कमेंट्स देऊन ठेवा. मला वाटते बराच वेळ झाला, मी जवळजवळ 22 मिनिटं मी बोलतोय. आपण आता नसतील तर नक्कीच आपण त्या गोष्टीवरती पुढे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आपण तुमच्या कमेंट्सचा पण विचार केला जाईल. ठीक आहे, I think बऱ्यापैकी आपण जवळजवळ 22 ते 23 मिनिटं आपण व्हिडिओवर आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्टॅमिना नाही असं कमेंट आलेली आहे, याच्यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो एकदा कृपया पाहून घ्या डिटेल. एक सांगतो, dr Vinayak Shinde official YouTube चॅनलला सर्च करा आणि त्याच्यावरती erectile dysfunction संबंधी एक प्लेलिस्ट दिलेली आहे. त्या प्लेलिस्टवरती जावा, तुमच्या जवळजवळ सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील असे कमेंट्सवरती मी व्हिडिओ केलेले आहेत. तर इरेक्टाईल डिस्फंक्शनची प्लेलिस्ट तुम्ही पाहू शकता. शीघ्रपतनासंबंधीची पण प्लेलिस्ट आहे, ती प्लेलिस्ट तुम्ही पाहावी आणि व्हिडिओ शेअर करा. माझं म्हणणं असतं की व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. ओके, इथेच थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Dr Vinayak Shinde official YouTube channel.